नवीन गाडी घेतलं आणि तिची पूजा ना गायत्री करता, म्हणजे नवीन घेतलं बोलण्यापेक्षा आमच्या घरात नवीन इलेली आहे गाडीत भर सिद्धार्थला.
आई बा हात चावशी.
हा, बोल.
आम्ही मित्रांनो नवीन गाडी घेतली आहे.
हा, बोल बोल हा बोल.
बेचा बेचा पेढे देणारे.
हा
बेचा खाऊ गया पेढे.
हा, मग हरे राम हरे राम म्हण. हरे
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
सिद्धार्थ तुमका शिवरायांचा तो भक्त हा, त्याच्यामुळे तो शिवरायांचं गाणं तुमका म्हणून दाखवतलो. हा हा ये जवळ ये जवळ ये जवळ ये, मग दिसणार कसा.
आम्ही जाऊ ना.
हा मग मकरंद.
त्या डोंगर सरान
हा तर मित्रांनो बघा, हे हॉटेलचे मालक आहेत मकरंद लळित आणि स्वतः सेवा देतात, खास म्हणजे खास सेवा देतात. हे बघा आता हे सगळ्यांनी आम्ही मिसळ मागवलं, दयान भजी मागवल्या. तर हे सगळं आधी टेबल लय कमी पडला, माणसं जास्त आल्या. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो अचानक आणि भयानक व्हिडिओ करण्यामागचं कारण का की आज आम्ही काय झाला अचानक आणि भयानक ना गाडी घेतलं. गाडी घेण्यामागचं कारण का आता बरेच दिवस ॲक्टिवा चालवून चालवून ना कंटाळलेलो होतो. कंटाळ्यांना बरंच त्यांनी त्या ॲक्टिवान देखील मला साथ दिली नव्हती. परंतु काय आला आता सस्पेन्शन ते का कमी असल्यामुळे आणि परत ॲव्हरेज देखील देत नसल्यामुळे काही जाताना अडचण निर्माण व्हायची आणि भरपूर पाठ दुखायला लागले. त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, अचानक एका नवीन गाडीच घेऊ दोन दिवसापूर्वी गेले होते. परंतु काय आला की आता नवीन हिरोच्या फॅशन प्रो ना सेन्सर असल्यामुळे सेन्सरची गाडी घेणं म्हटल्यावर एवढं अवघड की चार चार सेन्सर ती का साधारण एक सेन्सर साडेतीन चार हजार रुपयाचा होतो. तर म्हटलं एवढे सेन्सरची गाडी घेण्याशिवाय मी त्यांना काय सांगितलं वीस हजार तुमका देतोय, माका जुन्यामधला मॉडेल काय मिळाला तर बघा. तर दोन चार दिवस काय पंधरा दिवस गेले परंतु काय मिळालं नाही. आज माका आमचो भाव हा गॅरेज आहे त्याचा, चुलत भाव, त्यांनी माका सांगितलं अशी अशी गाडी आहे. तर आम्ही असं सच-, सकाळी गेलो आणि अचानक व्यवहार केलं, साधारण गाडी घेतलं आणि आता गाडी आणलं घराकडे. आता गाडीची पूजा करतलो आणि पूजा करतलो त्याच्यामुळे आपल्याकडे आता तीन गाडी झाली, एक टू व्हीलर झाली आणि एक फोर व्हीलर, अशी तीन गाडी झाली. आता आम्ही गाडीची सगळी पूजा करतलो आणि माझ्यासोबत हे बघा आज नवीन मेंबर म्हणजे सिद्धार्था आणि श्रिया.
ओमनी आली
तर आम्ही आता गाडीची पूजा करतलो आणि मग तुम्ही देखील आमच्या, कारण तुमच्याच कृपा आशीर्वादाने ह्या एक एक नवीन नवीन पाऊल आम्ही पुढे टाकत जातात.
मंडी आई म्हणा
तर असेच तुमचे कृपा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असावेत.
बाबा माकडे करता
तर चला आता आपण गाडीची पूजा करूया. आणि सिद्धार्थ आरती चांगली म्हणतात तुमका, सिद्धार्थची आरती देखील आम्ही आज म्हणून घेणार आहोत. आणि तो शिवरायांचं खरं बघता तर शिवरायांचं देखील तुमका गाणं मी त्याच्याकडून ऐकून दाखवते. असे विविध गोष्टी आज या पूजेदरम्यान दाखवतले. आणि नंतर मग आम्ही पूजा केल्यानंतर काय भेटवस्तू असतील किंवा खाणं असताला त्या करता. आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही पार्टी करूक जातलो, तर ती पार्टी देखील तुमका आम्ही हा तर मित्रांनो सिद्धार्थ आमच्या येणार पार्टी, तर आता आपण गाडीची पूजा करून घेऊया.
पार्टी ती मी पण पार्टी पेरू पिणार, दारू पिणार.
नवीन गाडी घेतलं आणि तिची पूजा ना गायत्री करता, म्हणजे नवीन घेतलं बोलण्यापेक्षा आमच्या घरात नवीन इलेली आहे गाडी, जुनीचा, परंतु आज आमच्या घरात इल्यामुळे ती आम्ही नवीन म्हण नवीन म्हणतो.
जुनी नाही ती, नवीन.
आणि हे बघा हे सिद्धार्थ, हे बघा हे निसतो ना मस्ती करता, हे बघा दिसता कसं कसं येता बघा वांढरासारखं बघा. तर बघा हे लय ना मस्ती कर, तुमका होयो ना तर घेऊन जावा है ना. आरती म्हण दाखव, आरती म्हण,
मित्रा मित्रा तू खुळा बुत्ता तू मुत्ता
आरती म्हण, आरती म्हण. बघितलं असं काहीतरी म्हणता, त्याच्यामुळे त्याका ना तुम्ही कधी इला तर घेऊन जावा त्याका.
दे
तर चला मित्रांनो आरती गाडी गाडीची पूजा करून घेतो. आणि कारण का आता आपल्याकडे ही एक झाली, ही एक गाडी आणि ही एक गाडी, असे गाडी भरपूर झाल्यात आणि माणसं कमी झाल्यात. तर योगायोगानं आपलं घेण्याचा योग इलो, कारण ॲक्टिवा ॲव्हरेज पण नाही आणि कमर पण दुखाक लागली भरपूर. तर म्हटलं ही एक गाडी घेऊया, तर सहज आपली घेतलं. चला तर मित्रांनो कशी वाटली गाडी तर नक्की सांगा.
हार घातलाय.
हार घाताला घरचा
आणि गाडीचा नंबर हा M H zero seven A K तेवीस शहाण्णव. तर ही बघा आमची गाडी, काळा घोडा.
बघ.
तर मित्रांनो गाडी कशी वाटली नक्की सांगा. तर कारण का दोन हजार अठराचा मॉडेल हा, दोन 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 हजार अठरा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर गाडी घेतलं,
पाणी खळखळे वत
गाडी आता तू
छान वाटली, कारण मी नवीन घेणार होतोय, परंतु काय आला आता ह्याच कंपनीची गाडी आणि ह्याच मॉडेल सगळ्या गाडीना सेन्सर इले, चार चार सेन्सर आहेत.
झालं, वतून टाकलंस ना तू.
मग एवढे सेन्सर जर घेतला आणि आणि परत गाडी परत दोन लिटर त्याच्या टाकीमध्ये पेट्रोल ठेवूया आणि त्याच्यावर साधारण साडे त्या सेन्सरची किंमत आहे साडेतीन हजार रुपये. तर म्हटलं कधीतरी गेलो तर परत म्हटलं फुकट, म्हणून ह्या जुना मॉडेल माका मिळत होतं, मी त्यांना पैसे पण देऊन ठेवलेले की बाबा माका जुन्यातला मॉडेल बघा, परंतु ते जुन्यातला मॉडेल नाही त्यांच्याकडे. मग शेवटी एक योगायोगानं आज ही एका मित्राची मिळाली, ती लगेच घेतलं. तर चला मित्रांनो अशी एक आमच्या अजून एक आपलं मेंबर वाढलेलो आहात, तर आनंद झालो जरा. एक ॲक्टिवा चालवून बरंच कंटाळा गेलो होतो, तर आता ही एक गाडी वाढलेली आहे आणि आपल्या
बघ कसं करतो बघ.
बरोबर.
दिमकीत एक काळो घोडो वाढलेला. तर चला मित्रांनो पूजा करून घेतो. तुम्ही
नुसतं काय नुसतं.
आयो
टीका टीका लावतो ना.
आर्टिकल लावलेला.
तर मित्रांनो गाडीची पूजा झाली आहे आणि आता पूजा करतो, गाडी मस्तपैकी ओवाळतो. आणि कारण का खरी आमची लक्ष्मीचा, कारण आज आमच्या घरातील आहे, त्याच्यामुळे आज लक्ष्मीचा, त्याच्यामुळे लक्ष्मीचा औक्षण करणं हे आमचं काम आहे.
काय ठेव खाली,
हम्म.
खाली ठेव का वर?
हम्म. खत हा बरं सिद्धार्थला
<laughs> आई बा, हात लावशी बघ, पडणार ते बघ. आकर आकर, सरळ आकर, सरळ आकर बघ, असं करतो ना, आकर.
बोल.
मित्रांनो गाडी घेतला.
हा
तुम्ही बोला,
हा आता तू बोल ना.
तुम्ही बोला.
हा मित्रांनो, आम्ही आता गाडी घेतलं आणि सिद्धार्थ कॅमेरा धरला ना, सिद्धार्थ कॅमेरामन झालेलो हा. तर आता गाडीची पूजा आम्ही करणार आहे ना सिद्धार्थ?
हो.
हा, तर सिद्धार्थ गाडीची पूजा करणार आणि घंटी वाजवणार सिद्धार्थ. अशी धर.
अरे तुझे अशी करतात ती काय?
हा
सोडा सोडा ती अशी करतात वरती सगळे काढूया.
हा हा सगळी नको, एवढीच धर.
कशा सगळे काढूया ना.
नको तेवढीच बस. हा नको, सगळी एवढीच झाले का?
कशा
एवढीच. हा बोल, आता बोलते मी. हॅलो. सुख कर, सुख करता
दुःख हरता सुख हरता सुख हरता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम उपादयाची सर्वांनी सुंदर ओम चिंदुराची कंठी जायचे मरम फुलाची. जय देव जय देव चल देव जय देव जय देव यो जय देव
म्हण.
हा म्हण.
जो जय देव बाबा जय देव बाबा जय देव बाबा हरे राम ओ जय देव हरे राम ओ जय हरे राम हरे राम हरे राम जय देव
हरे कृष्णा म्हण.
हा, हरे राम हरे राम म्हण. हरे राम.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मोरे हरे बाप्पा मोरे हरे चल दे हरे
<laughs> तर मित्रांनो, ह्यो आमचो सिद्धार्थ आणि ह्यो अशी ना मस्तपैकी गाणी म्हणत असता. तर त्याका बरीच गाणी येतात. आणि तो शिवबाचं गाणं कसं रे काय तो आता म्हणून दाखव बघ्या,
शिवाची तलवार शिवाची तलवार नाराज झालो कडवा.
म्हण ना परत. सिद्धार्थ तुमका शिवरायांचा तो भक्त हा, त्याच्यामुळे तो शिवरायांचं गाणं तुमका म्हणून दाखवतलो. हा ये जवळ ये, जवळ ये, जवळ ये, मग दिसणार कसा? हा म्हण.
डोंगर राहणार सागर सुवास होणार सागर सुवास होणार सागर सुवास होणार.
काय काय आम्ही आम्ही हाओ काय आम्ही हाओ.
आम्ही आमको डोंगरचा सागर सुवास होणार.
हा तर मित्रांनो, हे आमचं सिद्धार्थ ना बरीच गाणी म्हणतात सगळी त्याचे ना एकदम तो उत्कृष्ट एकदम ना.
दे
त्याका गाळी पण येतात ना रे तुका? गाळी येतात ना? काय म्हणतं गाळी खायची येतात तुका?
गाई हुई हुई गाई
खयची येतं, खयचे गाळी येतात, खयचे गाळी येतात ते सांग. तर मित्रांनो, आवशीचा तंगाड आणि असे त्याका लय बरेच शब्द आहेत.
अवचित तंगाड.
दे दे आता आता दे
<laughs> आता मित्रांनो त्याचा पूजा झालेली आहे आणि सिद्धार्थनी आरती पण चांगली म्हटलेली आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या कृपा आशीर्वादाने एक एक गोष्टी शक्य होतात.
दे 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 आता इकडे जा.
असेच तुमचे कृपा आशीर्वाद आमच्यावर कायम राहून देत. तर आता मस्तपैकी ना हेंका आता गाडी घेतलं ना काहीतरी देव काय ना, आहे ना, गाडी घेतल्यावर काहीतरी पेढे देव काय, तू खाणार आहे पेढे?
सोडा हा दे दे. हा दे दे.
हा चला मित्रांनो पेढे देऊया हेंका.
सोडा सोडा.
हा सोडा कॅमेरो मागता कशा कशा काय व्हिडिओ तू बोलणार, व्हिडिओ कर तू, बोल तू मग.
कॅमेरा माग दे दे. मी करते गाडीचं. दे ना. मी नाही बोलणार. आम्ही मित्रांनो नवीन गाडी घेतली आहे.
हा बोल बोल हा बोल.
बेचा बेचा पेढे देणार आहे.
हा
बेचा खाऊ गया पेढे.
हा
आणि मग घरात जावा
हा
आणि मग जेवा आणि मग खरंच जावा.
हम्म हा तर आमची गाडी नवीनची आता पूजा झालेली हा.
पूजा झालेली आहे तेव्हा.
हा तर आता आम्ही हा तर आता आम्ही थोडी गाडी चालू करतलो.
चला द्या गाणं चालू करा, आज चालू करा.
हा चला हा गाडी चालू केलं मस्तपैकी आणि सिद्धार्थ गाडीचा हॉर्न वाजवता बघा.
सोडा.
इथे बस.
तर मित्रांनो आता सिद्धार्थनी पूजा केल्या आणि सिद्धार्थनी आरती देखील म्हटल्या.
हा? काय?
तर आता श्री इलो गाडीवर आहे, हे बघा
अरे पाडशील.
श्री गाडीवर इला.
काय? हा गाडी गाडी आहे, थांब.
हे बघा श्री डायरेक्ट गाडीवर बसला एकदम हॉट सीटवर.
चावी दे.
खोलवा.
हा तर चला मित्रांनो पूजा झाली आता मस्त.
वा. चला आता बंटी चालू करेल.
हा बटीने गाडी टॅपर चालू केला, नंतर धक्कन केली आता गाडी
बंटीन काय केलं काय
गाडी पुढे गेली असती मग.
आणि गाडी तिकडे परत गेली आता.
ए थांब, मोबाईल नको.
मग काय झालं आता?
ऍक्सिडेंट झाला आता बाबांचा.
एक
मग ऍक्सिडेंट झाला असता ना,
हम्म
एक चिटन.
मग त्याका समजत नाही बंटी. हा ए
चला
कधी तीन का ठेवलास?
सिद्धार्थ,
तीन काय तीन ठेवला?
हा
हे सिद्धार्थ त्याका काय समजत नाही बंटी.
काय
बंटीचा देव ह्याच्या वरती वर बंटीचा गट बघ.
बंटी बंटी काय समजत नाही काय केल्यानंतर कशा नको
खोलू हे खोलू खोजा.
त्या डिकी हा फुलू
कशा काय डिकी आहे ती
टिक्की नाही आता मागरा.
मग.
चल पा तिकडे कर, तिकडे कर.
ए माकडा माकडा थांब.
अरे मागं चालू करून दे.
अरे माकडा थांब.
डिक्की आई
डिकी नाही आहे ती तुझ्या पप्पांची डिकी हा.
तुझ्या बापाने बापची डिक्की.
अहो माझ्या बापसाची डिकी हा.
चल बाजू राव, पा तिकडे कर.
चल
टिक्की खोलून देत.
नाही डिकी खोलून द्या. डिकी
अरे लागर काय नाही तिथं
ही गेला आहे. हा
जात नाही तर ते चावी.
कशी काय जात नाही.
चावी जात. अरे चावी कशी जात नाही जात चावी.
चला.
चला आता जाऊन देत, सोडून द्या, सोडून द्या आता.
तर मित्रांनो ह्यो आमचा सिद्धार्थ ना भरपूर ना टाइमपास आता तुमका कधी इलात ना आमच्या घराकडे तर ह्याची तुमका नक्की भेट घालून दे है ना रे सिद्धार्थ.
चला
हा
ओ
येवा अपार्टमेंट घेऊन येऊ
त्यांका सांग, त्यांका सांग माका भेटा घ्यावा म्हणून सांग. सांग ए त्यांका सांग माका भेटा घ्यावा सांग.
मोडशील ती. चल चल बंटी खाली.
बेटा तुझ्या बापचा नाल का त्यांका त्यांका बेटा बापचा नाल का.
हा काय म्हणतं काय म्हणतं
ए खुळ्याची लाईट लागता.
लागता
आज चालू चालू करून दाखवा.
कशा
त्याची लाईट लागून देत.
त्याची नाही लागत, त्याची लाईट गेली या.
लागून दे.
कधी कधी खय खय गेले खय गेली त्याची लाईट?
त्याची डीम झाली लाईट तुझ्यासारखी. हा लाईट गेली रात्रीची, काळोख मध्ये नाही लागत ती, हं?
खय कधी
अंधारात लागता.
कधी कधी सकाळी.
हा कधी? हा
ए बंडी फुर्र फुर्र.
मी काय म्हटलंय तुका? ऐ म्हटलंय का तुका?
काय
अंधारात लागणार, अंधारात लागता म्हटले ना, काळोखात नाही लागणार.
काय
काळोखात नाही लागणार, अंधारात लागता.
कायच्या
लाईट
लाईट गेली काय?
गेली, लाईट गेली.
काय ही बघ लाईट, लाईट काय गेली?
काय गेली लाईट?
ते बघ आता मध्ये आ ना.
अरे आता मध्ये नाही, आता मध्ये गाडीची सांगते, आता मध्ये
काय ए बुर्र करशील आणि बॅटिंग जाशील
बुक करशील. बंटी गाडी चालवतोय बघ.
तुझ्या. आता चालू चाललंय, आता काय चालत?
आता कशी चालवणार?
मजा आहे,
अब मजा आएगा, मजा आएगा माकडा को.
मजा आहे बागडा को मजा चालली ना. इकडे खांजवायचा हातात
इथे अरे हाताक चालवली तर खांजव आणि बाकी काय चालली तर कसं खांजवणार? गालाक चालली तर कसं चालवणार, खांजवणार?
आणि इकडे खांजायचा.
कसं ते खांजवणार गालाक चावली तर?
गाडी गाडी फाटी जाते. हा ए ए खाली होतो ते का
खाली उतरू. ए चला बंटी खाली उतर, चला तिकीट संपली.
तिकीट सोडली नाही आता पेट्रोल
आ, पेट्रोल घालू जाय, पेट्रोल काय का पंप हा, पेट्रोल घालू.
हा मी पंप आहे.
हा चल बंटी चल. हा ए चला, ए चला चला पेट्रोल घालूया.
चला काढा खाली उतरा म्हणती.
चल बंटी उतर, असं काय
आय हे काढून दे.
आता पेट्रोल, हा पेट्रोल भर.
बॅटर बघून दे ना.
पेट्रोल कशा फक्त भरलेला पेट्रोल, पेट्रोल भरलेला मी भरलंय.
काय कोण भरला? कधी खेले येत होतास?
मग पेट्रोल पंपवर जा. हा देवगडात जाऊन भरून आणलंय.
खेले येत होतास आणि खेले येत होतास
या गाडीने आणलंय,
आणि त्या त्या गाडी कधी गेलास?
त्या गाडीन नंतर आणलं. आता जातलं त्या गाडी.
चालू व्हायचं मारलास
चावी गाडीवाल्याने दिल्या.
कशा
कशाक म्हणजे गाडी देणार मग चावी नको घेऊ.
इशारा याचा घालतात, याच्या घालू कोण या
हा कशा ह्याच्यात कशा घाला?
ह्याच्या मी पैसा.
हा पैसा किसने दिया?
हा तू.
मैंने पैसा दिया.
हा
चल इधर कुछ बोल मत, इधर आजा.
म्हातारी इली, म्हातारी इली,
म्हातारी इली, म्हातारी <laughs> म्हातारी इली, म्हातारी इली रे बाबा, म्हातारी इली,
म्हातारी इली दे बघ. धर एका धर, एका धर, धर म्हातारी एका धर.
तिच्या म्हातारी
म्हातारी इली रे, म्हातारी
सावी पडली
म्हातारी इली.
देखी तुझे बापाने म्हातारे काय काय झोपला करता तुमका खा करता तुमका म्हातारी
हा? कोणा माका कशा खातली?
तुला झोपणार ना
खाता खातली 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 खाणार खाणार का तुम्ही वरती करत.
माका कशा खातली? हा कशा का पण तू खात मस्ती करत, मी नाही करत. मी घरी गेलाय, मी मारलं नाही, तूच मारत बंटी.
हा बंडी मारतोय बंडी आणि मी पण मारतोय.
हा कशाक मारत बंटी?
चला मित्रा, तर मित्रांनो तुम्ही काय करतास?
हा म्हण तू, म्हण तू. हा थांब थांब, असं बोल.
चल दे, चावी घ्या, चावी घ्या, या हातात, या हातात चावी घ्या, या आणि कॅमेरा सोडा.
हा हा बोल, हा बोल, हा बोल.
चला वरती करते.
तर मित्रांनो गाडीची पूजा झाली आणि आता आम्ही ना खाली बाजारपेठेमध्ये ना दिलखुश हॉटेल मकरंद लळित यांचा, त्याच्याकडे नाश्ता करूसाठी खास इलो. कारण हे सगळे म्हणाले की आमका पार्टी होईल. तर आता मंग्या, अण्णा आणि दयाची आता वाट बघतो. गायत्री आणि आतमध्ये जाऊन बसला. तर चला मित्रांनो आम्ही नाश्ता करतो, तुम्ही देखील नाश्ता करू घ्या. बघा या मकरंदचा ना मस्त हॉटेल, कधी इलात ना काळ्या वाटाण्याची उसळ ना या ठिकाणी स्पेशल हा. तर आम्ही आता नाश्ता करतो. का मकरंद हा. तर मित्रांनो बघा हे हॉटेलचे मालक आहेत मकरंद लळित आणि स्वतः सेवा देतात खास, म्हणजे खास सेवा देतात. हे बघा आता हे सगळ्यांनी आम्ही मिसळ मागवलो, दयान भजी मागवल्या. तर हे सगळं आधी टेबल लय कमी पडला, माणसं जास्त आल्या. तर एक असं लांबच्या लांब बाकडा बनवून सांगते मकरंदला, म्हणजे <laughs> हा
फुल फॅमिलीसाठी, फुल फॅमिली.
एक फॅमिली बाकडा बनवून ठेव रे मकरंद. हे असं होतं या लय तोकडा पडता बाकडा. हा माझी ह्या घे तू रिक्वेस्ट घे.
ह्या तिकडे वाढवा, हे काय हे कारण तिकडे वाढवा पुढे.
<laughs> तर मित्रांनो नाश्ता इला, दयान उसळ आणि भजी मागवल्या, मंगे हाफ मिसळ, अण्णा फुल मिसळ, गायत्री पण फुल मिसळ. तर आता आम्ही हा दोघांमध्ये आहे, श्रिया आणि गायत्रीमध्ये फुल मिसळ, मंगे हाफ आणि मी पण उसळ मागवले.
दोघांमध्ये, दोघांमध्ये नाही तर फुल मिसळ दोघांमध्ये.
तर चला मित्रांनो नाश्ता करतो, तुम्ही देखील नाश्ता करू.
अरे कशाची पार्टी ती सांगा मग.
कधी ती का गाय ना ती गा गाडीची पार्टी आहे हे कसा नाही, हे सगळे म्हणायला लागले गाडी घेतली मग पार्टी कशी काय, तर म्हटलं पार्टी देऊया. ते मंग्या म्हणतो दयाची पेढी, दया काय रे मंग्या काय रे दयाचे काय काय म्हटलं?
पेंडिंग पेंडिंग पेंडिंग
पेंडिंग राहता आता कसं.
<laughs>
दोन दोन
तर बरंच <laughs>
याच्यात भागत नाही असे तो म्हणता.
नाही नाही, ह्याच्यात नाही.
ह्याच्यात नको म्हणतात ते का मोठी पार्टी होईया. तर चला मित्रांनो आम्ही नाश्ता करतो, तुम्ही देखील नाश्ता करू घ्या.
सांगत होते म्हटलं किती
तर एवढाच सांग.
हा म्हणजे भारतामध्ये प्र मोदीनंतर प्रवास मागल्या, हा म्हणजे फिरण्यामध्ये, हा नाही तर माझा पंतप्रधान.
मांगल्याचं एक एक ट्रॅकर लाव बघ, किती फिरले वर्षभर हे काय.
हा म्हणजे हा म्हणजे मित्रांनो काय होता, दया एवढं फिरता ते
मग मी एका सकाळीच म्हणतोय म्हटलं
अजून
एनर्जी भारी आहे.
फिर फिरण्याचा स्टॅमिना एवढो आहे ना, आता तो दोन दिवस मुंबई, मुंबईवरून पुणा, पुण्यावरून हय इलो, हयसून आता रत्नागिरीत जाऊन फिरायला येलो, म्हणजे एवढं स्टॅमिना. वय वर्ष किती त्या?
पंचावन्न पूर्ण.
पंचावन्न पूर्ण बघा.
Fifty five.
हा, डबल पाय डबल पंजा.
वयाचा वयाचा विचार नको म्हणून सांगा. हा, वयाचा विचार नको.
हा.
तू सकाळी येतो.
तर मित्रांनो मस्तपैकी ना आता नाश्ता झालेला, त्या गायत्री चहा घेतले ना, मकरंदची चहा छानपैकी. ते बाकीचे दया चाय पिता, सगळे चाय पिता. आता तुम्ही देखील चहा पिऊ का, मस्तपैकी झाला. कारण का आता गाडी घेतलं त्यांची पार्टी त्यांना देव होईल, तर म्हटलं चला आज म्हटलं पूजा पण झाली आणि म्हटलं आता गाडीची पार्टी द्यावी, एकदा तो मोकळा झाला, म्हणजे टेन्शन नाही.
ए, या.
दे एक हजार एक दे.
तर मित्रांनो मस्तपैकी ना नाश्ता झालो. नाश्ता झाल्यावर आता आम्ही आता निघालो. तर कसं वाटलं एखादं छोटं सो. मित्रांनो फायनली घराकडे येलो, नाश्ता केलो मस्तपैकी. तुम्ही बघितलात कसो एकंदरीत आताचा व्हिडिओ होतो. कारण का आता बरेच दिवस गाडी घेऊचा विचार होतो आणि गाडी घेण्यामागचं कारण काय तर तुमका मी आधी सांगितलं की आता नवीनच्या फॅशनच्या गाडी एक म्हणजे नाही म्हटलं चार एक सेन्सर म्हणजे, आणि आम्ही कसं गाडी एक तर स्पीडनी चालवणार किंवा लक्ष न देणार हो आमचा एक मुळात गुणधर्म हा. त्याच्यामुळे म्हटलं नवीन गाडी सेन्सरची घ्यायची आणि काही बंद पडलं तर ते लॅपटॉपशिवाय चालू होत नाही, म्हणून ती एक आपली घेऊ गेलो, पण ती कॅन्सल केलं आणि योगायोगाने ही गाडी चार वर्ष वापरलेली गाडी मिळाली. मग आम्ही ती घेतलो आणि म्हटलं आता ह्यांका पार्टी देऊ कोई, तर म्हटलं ती पार्टी पण म्हटलं हातावर देऊन टाक्या, म्हणजे डोक्यात ताप नाही राहायचो. मग ते आता पार्टी दिला. एकंदरीत हो असं छोटंसं व्हिडिओ होतो आणि आम्ही तुम्ही सिद्धार्थची आरती देखील ऐकला असाल, तर एक चांगलो सुंदर अशी तो बोलको एवढो आहे ना, तर तुम्ही ऐकला असेल व्हिडिओच्या माध्यमातून. असं एकंदरीत छोटंसं व्हिडिओ होतो. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.